कार खरेदीमध्ये अहमदनगर शहरातील एका व्यावसायिकाची 1.5 लाख रुपयांची फसवणूक झाल्याप्रकरणी त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कार खरेदीमध्ये अहमदनगर शहरातील झेंडीगेट येथील रहिवासी अमिनुद्दीन निजामुद्दीन शेख या व्यावसायिकाची 1,50,000 रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. तर संबंधित व्यावसायिकाने दिलेल्या फिर्यादीवरून शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सचिन पाटे, राहणार नारायणगाव आळेफाटा, जिल्हा पुणे असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अमिनुद्दीन शेख हे जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांना चारचाकी वाहन खरेदी करायचं असल्याने त्यांना श्रीरामपूर येथील एजंटने OLX या ॲपवर कार दाखवली. ती कार पाहण्यासाठी ते नारायणगाव आळेफाटा येथील विघ्नेश मोटर येथे गेले. शेख आणि पाटे यांच्यात कारचा 1,75,000चा व्यवहार ठरला. शेख यांनी पाटे याला 1,50,000 रुपये रोख स्वरूपात दिले. शेख यांनी कार ताब्यात घेतली आणि ते ती कार घेऊन नगरकडे येत असताना रस्त्यात कारचा बिघाड झाला. कार दुरुस्तीसाठी 40,000चा खर्च असल्याने शेख यांनी पाटे याला कळवलं. दरम्यान पाटे याने कार दुरुस्ती करून देतो, तरी पण कारमध्ये बिघाड झाला तर कार घेऊन जातो आणि पैसे परत देतो असं शेख यांना कळवलं होतं. त्यानुसार पाटे हा संबंधित कार घेऊन गेला, मात्र पैसे परत केले नाही. शेख यांनी वारंवार पैसे मागितले असता त्याने ते दिलेच नाही. त्यावर आपली फसवणूक झाल्याचं शेख यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शहरातील कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यावरून पोलिसांनी आरोपी सचिन पाटे याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.